पाऊस पडायला लागला की अनेक खवय्यांना चटपटीत खाण्याचा मोह होतो. तर अशा वेळेस अशा वेगवेगळ्या पद्धतीने बनवलेल्या भज्यांची रेसिपी आज आपण पाहणार आहे. दोन पद्धतीने भजीची रेसिपी दाखवलेली आहे. तर आपण यामध्ये टोमॅटो भजी आणि कांदा भजीची रेसिपी पाहणार आहे. तर करूया रेसिपीला सुरुवात. सुरुवातीला स्टीलचा बाऊल घेतलेला आहे. मिक्सिंग बाऊलमध्ये कुठल्याही वाटीने एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये कुठेही सोडा वगैरे किंवा तांदळाचं पीठ न वापरता पण ही भजी कुरकुरीत अशी तयार होतात. तर आपण यामध्ये तांदळाच्या पिठाऐवजी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घेतलेले. वाटी थोडीशी लहान साईजची असल्यामुळे 2च चमचे घेतलेले. जर जास्त प्रमाणात भजी बनवायची असतील तर कॉर्नफ्लॉवरचं प्रमाण वाढवायचं आहे. तर या पद्धतीने अर्धीच वाटी पाणी घालून घेतले. एक वाटी पीठ होतं तर या ठिकाणी अर्धी वाटीच पाणी घालून हे बॅटर छान असं एकदम हलकं हाताला लागेपर्यंत फेटून घ्यायचे. आणि या पिठाचा रंग पण तुम्ही पाहू शकता, थोडासा फिकटसर पिवळसर झालेला आहे. तर या पद्धतीने फेटून घेतले म्हणजे भजी हलके पण होतात आणि एकदम कुरकुरीत पण होतात. तर यामध्ये आता आपण अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा घालून घेतलेला, कांदा गोल चिरून घेतलेला आहे. 1 चमचा धनेपूड घालून घेतली. धनेपूड पण बारीक कुटून घ्यायची नाही, फक्त अर्धवट कुटून घेतलेली धनेपूड घालून घेतली. थोडीशी हळद घालायची, चवीनुसार मीठ, 1 चमचा भरून हिरवी मिरची पेस्ट आणि 1 चमचा भरून लसूण पेस्ट पण घालून घ्यायची. 1 वाटी भरून यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची. कोथिंबीर, धने आणि लसूणची चव या भज्यांना खूप छान लागते. परत थोडंसं पाणी घालून घेतले, 2 ते 3 चमचे परत पाणी घालून घेतले, म्हणजे पूर्ण म्हणजे या ठिकाणी 0.75 वाटी पाण्याचं प्रमाण लागलेले. तर आता आपण यामध्ये 2 चमचे कडकडीत तापवलेलं तेल घालून घेतले. भजी तळण्यासाठी कढईमध्ये तेल तापायला ठेवलेले आहे गॅसवर. आणि आता आपण या पिठाची भजी घालून घेणार आहे. एकदम गोलसर अशी हे भजी घालून घ्यायचे, एक एक करून तेल तापल्यानंतरच यामध्ये भजी घालून घेणार आहे. तर गॅसची फ्लेम लहान मोठी करत करत हे सर्व भजी तळून घ्यायचेत आपल्याला. तर या पद्धतीने भजी घालून घेतल्यानंतर दोन्ही बाजूनी छान अशी भजी शेकून घ्यायचे.
आणि 4 ते 5च मिनिटात हे भजी छान तांबूस रंग येईपर्यंत तळून तयार होतात. या पद्धतीने ही भजी तयार झालेली आहे आणि आता आपण राहिलेल्या पिठाची पण भजी करून घेणार आहे. ही भजी ताटामध्ये काढून घ्यायची. खूप छान गरम गरम तुम्ही हे भजी खाऊन पहा, खूप छान चविष्ट अशी ही भजीची रेसिपी आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या आतून मीठ लावून तळून घ्यायच्या, म्हणजे या गरमागरम भजीबरोबर ह्या हिरव्या मिरच्या पण खूप छान चविष्ट अशा लागतात. आणि हे भजी गरम गरम खाण्यातच खूप छान चव लागते. थंड झाल्यावर खाण्यापेक्षा गरमागरम ही भजी छान टेस्टी अशी लागतात. तर याच्यासोबत कुठल्याही चटणीची वगैरे काहीच गरज नाही, नुसतीच भजी हे छान लागतात. तर या अशा प्रकारे भजी सर्व तळून झालेले. तांदळाचं पीठ किंवा सोड्याचा वापर न करता पण कॉर्नफ्लॉवरचा वापर करून एकदम खमंग आणि खुसखुशीत अशी ही गोल कांदा भजी रेसिपी तयार झालेली. नक्की ही रेसिपी करून पहा. आता ही दुसरी रेसिपी टोमॅटो भजीची रेसिपी पाहणार आहे. तर बटाटे वड्यापेक्षा सुद्धा चवीला खूप छान लागणारी ही रेसिपी. तर याच्यासाठी अशी हे टोमॅटो घ्यायचे, गोल या पद्धतीने असतात गोल देशीवाले टोमॅटो, ते नाही घ्यायचे कारण त्यात पाण्याचं प्रमाण पण खूप असतं आणि चवीला आंबट पण खूप लागतात. तर हे असे टोमॅटो घ्यायचे. टोमॅटो स्वच्छ धुवून पुसून घेतलेले. नंतर याची अशी स्लाइस काढून घ्यायचे, थोडेसे जाडसरच स्लाइस काढून घ्यायचे आणि सुरीनीच कट करून घ्यायचे ते टोमॅटो. तर या पद्धतीने टोमॅटो सर्व चिरून घेतलेले एका ताटामध्ये काढून घ्यायचे. तर ह्या पद्धतीने जाडसरच हे चिरून घेतलेले. आता यासाठी लागणारं आपण एक चटणी बनवणार आहे. तर मिक्सरच्या लहान भांड्यामध्ये मुठभर कोथिंबीर, 4 हिरव्या मिरच्या, 1.5 इंच आलं घालून घेतलेले, थोडीशी बारीक शेव पण घालून घ्यायची आणि चवीनुसार मीठ घालायचे. भज्याच्या पिठामध्ये पण मीठ घालणार आहे, त्यामुळं यामध्ये मीठ कमी घालायचे. अर्ध लिंबू पिळून घ्यायचे आणि 2 ते 3 चमचे फुटाण्याचे डाळे वापरलेले. थोडंसं पाणी घालायचे. पातळसर ही चटणी बनवायची नाही, एकदम घट्ट अशी ही चटणी बनवून घ्यायची. अगदी थोडंसं 2 चमचे पाणी घालून मिक्सरला फिरवून आणले. या पद्धतीने ही चटणी तयार झालेली आहे. आणि आता आपण टोमॅटो चिरून एका ताटामध्ये ठेवले होते, त्याच्यावर ही चटणी लावून घ्यायची. तर ही चटणी छान अशी या पद्धतीने चमच्याने लावून घ्यायची.
अगदी बटाटे वड्यापेक्षा सुद्धा एकदम चविष्ट अशी ही टोमॅटो भजीची रेसिपी तयार होती. नंतर आपण भज्यासाठी पीठ बनवणार आहे. तर एक मोठी वाटी भरून बेसन पीठ घेतलेले, थोडीशीच हळद घालून घ्यायची, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा लाल तिखट घालून घेतलेले, चवीनुसार मीठ आणि एक पिंच खाण्याचा सोडा यामध्ये वापरलेला आहे. सुरुवातीला चमच्याने मिक्स करायचे, नंतर यामध्ये आपण थोडं थोडं करून पाणी घालून छान असं हे बॅटर भिजवून घेणार आहे. हळद घालताना पण खूप थोडीशी हळद घालायची, म्हणजे या भजीचा रंग खूप छान येतो. नंतर आपण हे बॅटर तुम्हाला दाखवते. तर असं हे बॅटर या पद्धतीने भज्याचं बनवून घेतलेले. नंतर आपण टोमॅटोला चटणी लावलेली आहे, ते टोमॅटो आपण यामध्ये या पिठामध्ये घालून घेतलेले आणि यावर हे बेसन पीठ कोट करून घ्यायचे. आणि जसं आपण बटाटे वड्याचं पीठ करतो त्या पद्धतीने हे करून घेतलेले आणि एक एक करून हे टोमॅटो भजी कडकडीत अशा तेलात तळून घ्यायचे. तर गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये तेल तापलेले, तेल तापल्यानंतरच हे भजी यामध्ये घालून घ्यायचे. सर्व भजी घालून घ्यायचे आणि तर तुम्ही पाहू शकताय 4 ते 5 भजी यामध्ये घालून घेतलेले आणि गॅसची फ्लेम कमी जास्त करत करतच हे पण भजी तळून घ्यायचे. दोन्ही बाजूने एकदम तांबूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. तर बटाटे वड्यापेक्षा सुद्धा चवीला खमंग अशी लागणारी टोमॅटो भजीची रेसिपी एकदम झटपट अशा ह्या दोन्ही तयार होणाऱ्या रेसिपी आहेत. तळून झाल्यानंतर एका ताटामध्ये काढून घ्यायचे. तर अजिबात तेलकट वगैरे न होणाऱ्या ह्या दोन्ही रेसिपी. तर पहिली गोल कांदा भजी रेसिपी आणि ही दुसरी टोमॅटो भजीची रेसिपी. या दोन्ही रेसिपींना चटणी वगैरे काहीच लागत नाही. असं गरमागरम सर्व केलं तर खूप छान चवीला लागणाऱ्या रेसिपी या पद्धतीने नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.